त्याच्यापेक्षा
तुम्ही समजा डी mart पण गेले का कुठे मॉलमध्ये पण गेले, पण त्याच्यापेक्षा एक हजार एक टक्के इकडे स्वस्त भेटेल तुम्हाला.
स्वस्त मिळणार. तर तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करा, इकडे या, तुम्हाला अंदाज येईल. फ्रेंड्स, भक्तीज किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आपण कल्याणमधल्या अशा शॉपमध्ये आलो आहोत की तुम्ही समजा घरातला किराणा भरायचा असेल तर वाशीला जाता, मोठ्या मोठ्या होलसेलर मार्केटमध्ये जाता, बॉम्बेला, मुंबईला. तर आपल्या कल्याणमध्येच असं एक शॉप आहे जिथे वाशी एवढंच किंवा वाशीपेक्षा पण स्वस्त दरामध्ये भरपूर असं किराणा सामान झाला, कडधान्य, तेल, साखर, तांदूळ, गहू, घरामध्ये लागणारं किंवा तुम्हाला विकण्यासाठी लागणारं प्रत्येक असं साहित्य मिळणार आहे. तर दादा प्लीज आम्हाला सांगा थोडक्यामध्ये की आपल्या शॉपमध्ये म्हणजे काय काय असं आहे होलसेल सामान.
नाही, पूर्ण किराणा भेटतो आपल्याकडे पूर्ण. म्हणजे तुम्ही कठोड पकडा, गहू, तांदूळ, डाली पकडा, सर्व भेटतो आपल्याकडे आणि एकदम होलसेल भावातच भेटतो.
हां
बाराही महिने, एक दिवस नाही असं, बाराही महिने होलसेल भावातच भेटतो.
हां, बाराही महिने. म्हणजे आता लोक बघा आपल्या इकडून कल्याणमधून, डोंबिवलीमधून, ठाण्यामधून वाशीला जातात,
आमच्याकडे वसईवरून पण गिराक येतात. वसई, पाचूबंदर, किल्लेबंदर, ते सर्व ठिकाणावर पण गिराक येतात इकडे.
गिराईक येतात.
हां,
तर थोडक्यात आम्हाला दाखवाल का म्हणजे इथलं?
हे बघा, हे सर्व दाली तिकडनं.
साधा वाला
हे बघा, आता या डाळी आहेत. तर दादा ह्यांची थोडक्यात आम्हाला.
हे बघा, ही चण्याची दाल आहे, ही मुगाची दाल, ही तुरीची दाल, ही मसूरची दाल,
हे एकोणीसशे तुम्हाला एकोणीसशे पन्नास होतात
मसूरची डाळ.
हे उडीद दाल.
हम्म.
नंतर हे शेंगदाणे इकडे.
हे बघा शेंगदाणे पण.
शेंगदाणे पण जे आहे ना, एकदम बेस्ट क्वालिटीचे
असे भाव
हो हो,
असतात.
आहे.
हे साबुदाणे,
हे काका पामचे तीन तीन वेळा बोलले ते
हे बघा
पोहे, हे कांदे पोहे, हे पातळ पोहे, रवा, मैदा, बेसन, आरारोट.
पोहे झाले, पोहे जाडे पोहे, पातळ पोहे दोन्ही पण. हा, म्हणजे प्रत्येक प्रकारचं किचन मध्ये लागणारं जे किराणा सामान आहे. तर आता इथे हे बघा डाळी बघितल्या, तसेच कडधान्यही आहेत. तर वाल आहे.
ही वाल आहे, हिरवे वाटाणे, ही चवली आहे, काबुली चणे, मटकी, मूग, सफेद वाटाणे,
हा हा, म्हणजे समजा तुम्ही कडधान्यांचा जरी व्यवसाय करत असाल, घरी न्यायचे असतील जास्त क्वांटिटीमध्ये, किंवा तुम्ही व्यवसाय जरी करतायत ना, तरी तुम्ही इथून हे सगळे कडधान्य भरू शकता सामान.
काबुली चणे, लाल चणे, मसूर आहे, मटकी आहे, काले उडीद आहे.
गावठी मटकी पण मिळते दादा इथे, गावरान मटकी पण आहे.
हो, शंभर टक्के. गावरान मटकी आहे, साधी मटकी आहे, दोन्ही पण आहे.
वाव, हे बघा गावरान मटकी पण इथे अवेलेबल होऊन जाईल. आता आपण तेल बघूया. तर तेलाचे दादा म्हणजे किती लिटर पर्यंत?
तेल त्याला काही नाही, म्हणजे पंधरा लिटरचे डबे पण आहे, पंधरा किलोचे आहे, एक लिटर, पाच लिटर सर्व आहे त्यामध्ये.
अच्छा, पंधरा लिटरचे पण सर्व सर्व आहेत. तर म्हणजे ना तुम्ही तुमच्या समजा शॉप असेल तर इथून विकायला पण नेऊ शकता जास्तीत जास्त.
हो, शंभर टक्के घेतात. हॉटेलवाले पण सप्लाय नाही काय घेऊन जातात, दुकानवाले पण घेऊन जातात.
घेतात ना? हा, हॉटेलवाले वगैरे इथून घेऊन जाऊ शकता, दुकानवाले पण विकण्यासाठी. तर हे बघू शकता, म्हणजे यांनी हे ठेवले आहेत अशा प्रकारे.
हो हो.
हे तेलाचे डब्बे आहेत आणि तांदूळ वगैरे सगळं काही इथे अवेलेबल आहे. वाडा जिनी.
वाडा जिनी एकदम बारीक असतो, डबल जुना माल आहे.
अच्छा,
आता गणपती आहे, त्याला जुना माल लागतो, नवीन माल चालत नाही.
हो बरोबर.
चांगल्यात चांगले क्वालिटी द्यायला लागते.
हम्म,
का बाप्पा आपले घरी आले ना आणि भात पिचका झाला तर काय कामाचा नाही.
हो हो बरोबर.
भात चांगले झाले. हे बघा, हे बासमती, बासमती एकदम लांबा,
हम्म. काका हे आणि हॉटेलमध्ये वगैरे बिर्याणी बनवण्यासाठी याला काय काय बोलतात त्याला?
याचीच याचीच बनवतात. हे बासमती बोलतात.
बासमती.
त्याचा भाव एकशे चाळीस रुपये, आपण होलसेलला नव्वद रुपये देतो.
हा, नव्वद रुपयांनी.
हा भाव कमी करतो.
ओके.
हे बघा,
हे बघा, परत हे वाडा झिनी येतो प्युअर.
वाडा जिनी.
वाडा झिनीचा भाव सत्तर रुपये किलो आहे.
ओके,
समजा होलसेल कोणी घेतला तर मी पासष्टला देतो, पाचशे पाचशे रुपये कमी.
देतात.
हे मसाले हे सुगंधी आंबेमोर.
बरोबर. कोणते वाले?
हे बघा, हे काली मूछ, हे एम पीचे येतात, फुल सुगंध असते.
अच्छा, सुगंधी असतात, बरोबर.
हा, हे आंबेमोर, हे आंबेमोर असते एकदम प्युअर.
हा, ह्याला सुगंध खूप सुंदर असतो.
हो, हे याला ब्राह्मण लोक जास्त घेतात इकडे.
अच्छा
ब्राह्मण लोकांची खास तांदूळसाठी लोक खास येतात इकडे. ब्राह्मण लोक एकदम चांगल्यात चांगला माल भेटतो.
अच्छा, हा, ते कोणते आहेत काका?
कुठला? हे एक वाडा झिनी आहे, डबल जुना.
वाडा जिनी, जास्त जुना.
हो, जास्त जुना.
मग तांदूळ काका घ्यायचा कसा असतो? जास्त जुना घ्यायचा की कसा घ्यायचा?
जर आता सण आहे, सणामध्ये जुना माल लागतो, नवीन चालत नाही.
अच्छा, नाही चालत.
नवीन दिला तर पिचका बनेल, जुना दिला चांगला बनेल.
बरोबर बरोबर.
या, या बाई तांदूळ घेऊन जाते आमच्याकडे.
तुम्ही घेऊन जाता का नेहमी?
हो, आमचे खात्रीचे गिऱ्हाईक आहेत, ठराविक
अच्छा,
मसाला बी इथूनच.
गिऱ्हाईक आहेत, चांगले गिऱ्हाईक आहे आपले.
मसाला पण इथूनच. मग कशी काय क्वालिटी असे काकू?
हो,
जास्त करून ही मिरची काश्मीर त्याच्यात मसाला
नाही मसाला कसा होते असं
अच्छा, तुम्ही मसाला प्रॉपर म्हणजे पूर्ण इथूनच घेऊन
चांगला होता.
हो हो.
जाता ना? किती किती किलो नेता तरी एका वेळी?
तर गेल्या वर्षी आम्ही आठ किलोचा बनवला, आतापर्यंत खाल्ला.
मग टिकतो व्यवस्थित कलर वगैरे? आतापर्यंत खाल्ला. आणि कलर वगैरे चांगला राहतो ना? आणि इतर शॉपपेक्षा म्हणजे इथली क्वालिटी किंवा प्राइस झाली कमीच आहे, प्राइस बोलले तर, म्हणजे परवडेल प्रत्येकाला अशी आहे ना? तर तुम
आता बघा, थोडक्यात म्हणजे आता ताई आले, मला बोलते काश्मीर मिरची भात तोडलेली पाहिजे. आज बाजारला पाचशे साडेपाचशे भाव आहे, मी त्यांना चारशे बोललो. मला मला दहा रुपये भेटले मी देतो, नाही बोलत नाही, घेऊन जावा.
बरोबर बरोबर.
गिराक हे आलं पाहिजे, गिराक देव आहे. जर आले तर माझा पोट बघेल, नाही तर नाही होणार.
हो हो ना.
हे बघा, हे आहे अडतीस रुपये किलो, थर्टी एट.
हा, अच्छा,
हे बघा, M P show pure forty four आणि एम पी फोर्टी.
हा, फोर्टी.
अशी वेगाटी असते, अशी क्वालिटी असते,
अच्छा, आणि मार्केटपेक्षा खूप रिझनेबल भावामध्ये.
एकदम रिजनेबल.
बरोबर.
या गव्हासाठी जेव्हा नवीन गहू येतोय, या महिन्यानंतर नवीन गहू येणार, तेव्हा तुम्ही नवीन गहू घ्यायला या.
हा,
नवीन गव्हाला कमीत कमी याचा भाव निघेल हजार रुपये कमी नाही, मग तीस रुपये भाव निघतो.
निघतो.
तो गहू आपण बारा महिने ठेवू शकतो, कीड लागत नाही, काही खडा लागत नाही, काही नाही.
नसतो,
स्टोनलेस माल असतो आणि भाव कमी असतो त्याचा.
भाव पण कमी असतो.
हो, खा टोटल एज आताची उमर माझी बहात्तर आहे, सेवन्टी टू.
बरोबर.
मी कल्याणकराची सेवा केली आहे, मी चांगलं नाव कमवलं आहे.
हो हो हो, तुमचे कस्टमर पण म्हणजे चांगलंच बोलतायत जे जे येत आहेत.
हो, नाही, नाव कमवलं आहे. बस याच्या पुढे आपल्याला लोकांची सेवा करायची हीच आमची इच्छा आहे, बस.
हो हो. तर स्टॉक असतो पूर्ण आणि जसं हवं तसं कस्टमरला अवेलेबल करून देतात. तर का- दादा, आपण इथे डाळ बघितली, तांदूळ बघितले, गव्हांचे प्रकार बघितले, अ, तेल झालं, <coughs> तर सगळंच इथे आहे. म्हणजे जे आपण मोठ्या मोठ्या मार्केटला जाऊन अ, घेतो, डीमार्ट झालं किंवा मॉल झालं, बरोबर ना?
बरोबर आहे.
तर सगळंच काही इथे अवेलेबल आहे,
सगळं अवेलेबल आहे आणि परत एकदम प्रॉपर रेटमध्ये.
प्रॉपर रेटमध्ये आहे.
हो, शंभर टक्के.
तर कस्टमर्सला काय सांगाल इथे तुम्ही? सामान वगैरे जो भरायचा असतो वर्षभराचा किंवा काय प्रोग्राम असेल, गणपती झाले, घरी काय आपल्या क- कार्य असेल, लग्न असतील, तर काय सांगाल कस्टमर्सला?
बघा, असं आहे, वर्षभराचा पण लग्नासाठी तर खास लोक आहे ना, आठवण करून इकडे येतात वसईवरून, नंतर पूर्ण बॉम्बे साईडनं पण येतात, ठाण्यावरून पण येतात, इकडे डोंबिवली येतात, इकडे पूर्ण जेवढे पण आपण आजूबाजूला गाववाले आहे सर्व इकडे येणार.
अच्छा,
आगरी गिराक आपला सर्वात जास्त गिराक आगरी गिराक, सर्व जास्त गिराक म्हणजे आपल्याकडे आगरी गिराक आहे आणि त्यांना संतुष्ट झाला म्हणजे आम्हाला पण संतुष्ट झालं.
म्हणजे जे गाववाले जे आहेत ते येतातच येतात इथे. हा, आणि जवळपास म्हणजे तुमच्याकडे दहा वीस वर्षापूर्वीपासून गिराईक म्हणजे जे इथे येणार ते इथेच येणार.
हे इकडे इकडे जो गिराक येणार आहे ना तो शंभर नाही एक हजार एक टक्के इकडेच येणार आहे परत.
हा, इकडेच येणार, बरोबर.
हा ठीक आहे, भावामध्ये थोडी बोलचाल होईल पण गिराक इकडनं जाणार नाही कुठे. ते आम्हाला बोलेल का शेठ दुसऱ्याकडे हे भाव भेटतोय तुम्ही पण कमी लावा, तर आम्ही पण भले नाही परवडला तरी एकदा त्यांना देऊन पाठवूया, आणि गिराक आपल्याला गेला नाही पाहिजे.
क्वालिटी बघून, बरोबर, गेला नाही पाहिजे, बरोबर. ते यायचं कसं, इथला प्रॉपर ऍड्रेस आणि कोणाला मागवायचं असेल घरपोच तर प्रॉपर कॉन्टॅक्ट नंबर.
घरपोच म्हणजे कल्याणपर्यंत ठीक आहे, त्याच्या पुढे आम्ही देत नाही घरपोच.
हा
आणि इकडचे ॲड्रेस आहे पार नाका कल्याण वेस्ट, आणि पार नाक्याला शिवसेना शाखा आहे बाजूला, त्याच्याबरोबर बाजूला आहे समोर डी सी बी बँक आहे, एकदम त्याच्या बाजूला लागून दुकान आहे Tirtha trading company company हो.
हा हा, Tirtha trading company, ओके.
माझा नंबर आहे nine one three six nine three zero two eight five.
तर ह्याच्यावर कॉन्टॅक्ट करायचं.
पण कॉन्टॅक्ट करा, पण संध्याकाळी सात ते नऊ दिवसात फोन नका करू, कारण दिवसात इकडेच एवढे गिराक असतात, फोन उचलायला टाईम भेटत नाही आम्हाला.
हो, वेळ मिळत नाही, बरोबर बरोबर.
इकडे जर तुम्ही आले ना तर इतर ठिकाणापेक्षा आहे ना शंभर नाही एक हजार एक टक्के तुम्हाला स्वस्त पण भेटेल आणि मस्त पण भेटेल मसाला, क्वालिटी.
क्वालिटी पण चांगली मिळणार. काका, तुम्ही इथे रेग्युलर म्हणजे येता तर म्हणजे
होय हो, मी रेग्युलर गेल्या पाच सात वर्षापासून तर यांचं जे जुनं समोर दुकान होतं त्यानंतर इथे यांनी मोठ्या स्वरूपात टाकलं आणि गेल्या दहा पंधरा वर्षापासून तर यांचा मी कस्टमर आहे.
हम्म
मला जी क्वालिटी अत्यंत चांगली असते, व्यवहार उत्कृष्ट आहे,
तर आणि किमतीबद्दल काय बोलाल? म्हणजे किम रिझनेबल,
किंमत रिजनेबल असते. म्हणजे माझ्या मी बरेचशा दुकानात माझा मी रोखीने व्यवहार करत असतो आणि कल्याणमधले अनेक जे व्यवसाय होलसेलचे व्यापारी आहेत त्यांच्याबरोबर माझा संबंध आहे.
बरोबर. हो,
परंतु इतर ठिकाणी चौकशी केली असता इथं गेली दोन तीन वर्षापासून मला जो माल मिळतो ती क्वालिटी उत्तम असते आणि रेट रिजनेबल रिजनेबल बोलण्यापेक्षा इतर दुकानांच्या मानाने लोएस्ट असतं.
रिझनेबल, हा, लोएस्ट आहेत. मी पण ह्याचा म्हणजे अनुभव घेतला या शॉपमध्ये आणि तसंच इथली मसाल्याची क्वालिटी पण बेस्टच आहे.
हां हां हो, मसाल्याची क्वालिटी चांगली आहे आणि मुख्य म्हणजे इथं तुम्हाला चॉईसला वाव आहे.
म्हणजे कल्याणमध्ये हम्म
इथं वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या क्वालिटी वाईज लावलेल्या असतात. गिरायकाचं जसं बजेट असेल त्यानुसार तो ती घेऊ शकतो. म्हणजे प्रत्येकाचंच प्रत्येकालाच क्वालिटी वन असं लागते असं नाही, ज्याच्या त्याचं जसं बजेट आहे त्याप्रमाणे इथं त्याला ते माल उपलब्ध होते.
बरोबर, प्रत्येक क्वालिटीचं. हा, होते. तर काका, इथून तुम्ही मसाले वगैरे भरता म्हणजे लाल मसाला?
मी जनरल सगळंच किराणा मालापासून सगळं माझा कॅटरिंगचा व्यवसाय आहे आणि मला लागणारं तांदळापासून तर गव्हाच्या आट्यापासून तर सगळं माल मी या दुकानातून खरेदी करतो आणि एकाच छताखाली सगळ्या वस्तू मिळत असल्याकारणाने आम्ही हे दुकान प्रिपेअर करतो.
हा, अच्छा, करता, बरोबर. तर काका, मग थोडक्यात तुम्हाला तर एवढा अनुभव आहे तर थोडक्यात सांगाल का की आपला लाल मसाला जास्तीत जास्त कसा टिकवायचा?
जास्तीत जास्त टीका त्याच्यामध्ये क- मुख्य म्हणजे लाल मसाल्याचे म्हणजे जे कंटेन आहे ती असते मिरची.
बरोबर.
ते बऱ्याचशा दुकानामध्ये मिरची जी असते ती कलर केलेली किंवा हे असते.
हां.
आता त्याच्यामध्ये फार कमी माणसं आहेत का त्याच्यामध्ये त्याची त्याला जाण आहे.
बरोबर.
तर ते शेवटी हा विषय विश्वासाचा प्रश्न असतो आणि ही गोष्ट कलर उतरू नये किंवा याच्यासाठी तुम्हाला विश्वासार्ह जी दुकान आहे त्या दुकानातून जर खरेदी केलं माल तर याच्यामध्ये कुठेही तो मसाला जो पांढरा होणे किंवा काय असा जो प्रकार असतो तो होतो.
हां. ते होतच नाही. बरोबर. म्हणजे कलर मिरची तिथे एवढ्या चांगल्या क्वालिटीची मिळते की
ते त्याचा बेस जो आहे मसाल्याचा ते मेन आहे मिरची, आणि ती मिरचीची क्वालिटी जर तुम्हाला चांगली असेल तर पुढचा मसाला चांगला होणार ना.
हां. बरोबर. हो, बरोबर बरोबर. तुम्ही कुठून आलेत काका? इथेच आहात?
मी कल्याणचा प्रॉपर आहे.
कल्याणचेच आहेत का?
हां, आणि मी अनेक वर्ष किराणा दुकान चालवलेलं आहे, त्यामुळे मला मालाची जाण आणि किंमत माहिती आहे.
ओके. हो. ओके.
त्यामुळे मी यांच्याकडून ज्या अर्थी घेतो त्या अर्थी मला त्याची सगळी जाण आहे.
बरोबर. आहे तुम्हाला. बरोबर.